होती.
म्हातारीची शेती होती.
शेतावरती बदके होती.
शेतावरती बदके होती.
क्वॅक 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 करीत होती.
क्वॅक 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 करीत होती.
म्हातारीची शेती होती.
म्हातारीची शेती होती.
शेतावरती कावळे होते.
शेतावरती कावळे होते.
कसे करतात? काव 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 करीत होते.
काव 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 करीत होते.
म्हातारीची शेती होती.
म्हातारीची शेती होती.
शेतावरती राहत होती.
शेतावरती राहत होती.
शेतावरती चिमण्या होत्या.
शेतावरती चिमण्या होत्या.
कशा करत होत्या? चिव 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 करीत होत्या.
चिव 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 करीत होत्या.
म्हातारीची शेती होती.
म्हातारीची शेती होती.
शेतावरती राहत होती.
शेतावरती राहत होती.
शेतावरती मांजरे होती.
शेतावरती मांजरे होती.
कशी करत होती? म्याव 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 करीत होती.
म्याव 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 करीत होती.
म्हातारीची शेती होती.
म्हातारीची शेती होती.
शेतावरती राहत होती.
शेतावरती राहत होती.
शेतावरती कुत्री होती.
शेतावरती कुत्री होती.
कशी करत होती? भो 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 करीत होती.
भो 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 करीत होती.
म्हातारीची शेती होती.
म्हातारीची शेती होती.
शेतावरती राहत होती.
शेतावरती राहत होती.
शेतावरती मुले होती.
शेतावरती मुले होती.
काय करत होती मुलं? खो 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 हसत होती.
खो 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 हसत होती.
कशी हसत होती?
हसा सगळ्यांनी.
दाखव दाख सगळ्यांनी दाखव हसून मला. खो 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 खो.
दाखवा, हसा सगळे.
जोरात जोरात हसायचं. किती जोरात हसता येतं बघू दे मला. अजून जोरात, अजून जोरात.